ईडी पुढं आपल्या केसेस पुन्हा ओपन होतील याची चिंता ज्यांना आहे तेच लोक तुम्हाला आम्हाला सोडून गेले, तिकडं गेले आणि निर्लज्जपणे सांगतायत पवार साहेबांना विचारून आम्ही गेलो. स्वतः झक मारायची आणि दुसऱ्याचं नाव घ्यायचं ही गोष्ट कदापि मान्य नाही. त्यामुळे अशा लोकांना धडा शिकवायचा. उद्याच्या निवडणुकीत गद्दार हसन मुश्रीफांना पाडलंच पाहिजे अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार यांनी भूमिका मांडली. गडहिंग्लजमध्ये झालेल्या सभेत ते बोलत होते.
महाविकास आघाडीचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांच्या प्रचारासाठी गडहिंग्लजमध्ये नुकतीच शरद पवार यांची जाहीर सभा झाली. अध्यक्षस्थानी खासदार छत्रपती शाहू महाराज होते. यावेळी शरद पवार यांनी नामदार हसन मुश्रीफ यांना टार्गेट केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेत बदल करण्यासाठी भाजपला चारशे पार खासदार हवे होते. लोकसभेला हा प्रयत्न हाणून पाडला. आम्ही देशात चुकीच्या गोष्टी घडू देणार नाही, देशावर संकट येऊ देणार नाही, कारण सर्वसामान्य जनता आमच्यासोबत आहे. लोकसभेत धक्का बसला म्हणून बहिणींवर प्रेम उफाळून आलंय, पण राज्यातील महिलांवर अत्याचार वाढले असताना त्याकडे सरकारचं लक्ष आहे का? भगिनींची काळजी घेऊ न शकणारं महायुतीचं सरकार आता सैरभैर झालंय. चारित्र्य स्वच्छ असेल तर पळून जावं लागत नाही. आमच्याही मागे ईडी लागली होती, पण आम्ही घाबरलो नाही आणि पळूनही गेलो नाही. त्यांची ईडीची फाईल फक्त कपाटात ठेवली आहे, बंद झालेली नाही. आज ना उद्या हे लोक तुरुंगात जाणारच आहेत, पण गद्दार उमेदवाराला या निवडणुकीत पाडलंच पाहिजे, अशा शब्दात शरद पवार यांनी नामदार हसन मुश्रीफ यांच्यावर टीकास्त्र सोडलं. महाराष्ट्राला योग्य दिशेनं नेण्यासाठी येत्या वीस तारखेला समरजितसिंह घाटगे आणि नंदाताई बाभुळकर यांना विजयी करा, असं पवार यांनी आवाहन केलं. कोणतंही पद नसताना समरजितसिंह घाटगे जनतेची कामं करत आहेत. स्वतः उच्च शिक्षित असणारे समरजितसिंह घाटगे यांना निवडून देणं काळाची गरज आहे, असं यावेळी खासदार श्रीमंत शाहू छत्रपती म्हणाले. तर ही निवडणूक देशाचे वस्ताद शरदचंद्रजी पवार विरुद्ध पालकमंत्री मुश्रीफ साहेब अशी आहे, त्यामुळे त्यांचा पराभव निश्चित आहे, असं समरजितसिंह घाटगे म्हणाले. मुश्रीफांनी आजरा कारखाना, गडहिंग्लज कारखाना जाणून बुजून बंद पाडायचा प्रयत्न केला, पण पुढं स्वाभिमानी जनता हे खपवून घेणार नाही, असं घाटगे यांनी सुनावलं. यावेळी जनता दलाच्या नेत्या स्वाती कोरी, आर के पवार, डॉक्टर प्रकाश शहापूरकर, प्राध्यापक किसनराव कुराडे, संजय पवार, शिवाजी खोत, सुकुमार कांबळे, अकबर मांडवीकर, शिवाजी मगदूम, प्रमोद हर्षवर्धन, अभिषेक शिंपी, अनिल घाटगे यांची भाषणं झाली. या सभेत व्यासपीठावर महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती, तर नागरिकांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती.